नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आमची असं म्हणजे खूप दिवसातनं ब्लॉग पडते ती. तर आता ब्लॉग पडायचं कारण असं आहे की बाबा आम्ही देवदर्शनाला चाललोय, बरोबर का?
आवरा की लवकर, सहा किती पाच वाजल्यापासून उठून ठेवलंय.
माझं सगळं आवरलं मित्रांनो, पाच वाजल्यापासून नाही, मी स्वतः उठलो होतो सहाला आणि हिला मी स्वतः उठवलं होतं. ही सहा वाजता उठली, आता की इथं पाच वाजता वाढवावं लागली. म्हणजे लवकर उठल्यावर लय भारी वाटतंय असं म्हणजे.
ती नाही कवा कवापासून उठलो आपण ही म्हणतोय.
नाही नाही हां, सी एन जी भरायला गेले गाडीमध्ये, गाडीमध्ये सी एन जी भरायला गेलो होतो.
हा तरी पण नाही, तरी सुद्धा आता किती वाजले थांबा एक मिनिट,
सी एन जी भरायला लाईन असते भरपूर.
दहा वाजले करेक्ट.
मग असू दे की चल काय आपण.
सात वाजता निघणार होतो मग.
तर मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग वॉच करा. म्हणजे आज आम्ही फर्स्ट टाइम
आधी होतंय का
आला काय होतं याला आजच्या दिवसात काय पोरगी बघायला नाही जायचं, देवाला जायचंय. आज फर्स्ट टाइम मित्रांनो आम्ही
अजून मेकअपच करतोय ते.
तुमचं व्हिडिओ काढायचं चालेल, माझ्या नावावर हे करा.
कसलं आवरलंय वाळगी पोरगी बघायला तर काय करशील काय माहिती, दोन तास आवरत बसशील.
ये बाहेर चल, पोरगी बिरगी बघायला जायचं ना,
आरो पाणी
नको आम्हाला म्हणा नको. तर चला आता.
तर आमच्या आधीचं पण लवकर लग्न करायचंय.
होय,
हा पोरगी बिरगी असेल तर कमेंट करून सांगा.
पोरगी बिरगी असेल तर कमेंट करून सांगा. चेहरा लक्षात ठेवा.
कसला कोणी झालाय वाळगी ते.
गावातल्या गावात काही पडली घरामध्ये आता काही कमेंटवर लक्ष देत आहे बरं का.
हा आता ही ब्लॉग बघत असते ते नक्कीच.
आबीला आपण ब्लॉक करून टाकू, पूर्ण ब्लॉग बघते. आईला बरं झालं एक व्ह्यूज वाढून होतो आपला. तर मित्रांनो आज खूप दिवसात ना असं म्हणजे फॅमिली सोबत बाहेर चालू अजून ती पण स्वतः आहे गाडीमध्ये, खूप भारी वाटतंय.
आणि माणूस गाडी चालवणार आहे, सगळ्यांचं काळीज धाकधुक धाकधुक होणार आहे.
काय विशेष नाही माझ्या.
त्याच गोष्टी टेन्शन आहे आम्हाला.
म्हणून घरातून बाहेर पण लवकर निघा ना कोणच.
चला मित्रांनो आता जाऊया, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. अगं चल की काय आरशात बघत बसायला लागली. ए यार चल की होगी बाहेर बिर.
अहो निघा लवकर तुम्ही, गाडी तुम्ही चालवणार आहे का मी चालवणार आहे? निघ लवकर निघ लवकर.
मी निघाल्यावर मग परत तुम्हाला कोण लिफ्ट देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
आम्हाला नको पण तुमच्यासारख्यांची
चला ए आई चल की अगं काय चालत चला उगी बाहेर.
गाडीची पूजा करायची आहे ना, चला मग घ्या की मग.
मग आणा मग सामान विमान कोण आणा मग तू काय नुसतं निवांत बसते काय?
मग हिला कोण घेणार? ती तुम ती तुमच्याकडे आल्यावर रडती, मग घ्या फक्त हळदी कुंकू घ्या जावा.
आरू ये ग बाहेर चल, चल गाडीत जायचं आपण. काय झालं का?
कसली पार्टी बदलती ग.
बरं माझ्याकडे असेल जाऊ दे.
आहे
सगळ्यांनीच आवरलंय, सगळेजणच जाणार आहे, हे तिच्या लक्षात आलेले.
चला आयो अगं चल की अगं आई.
चला चल,
चला मित्रांनो, ए चल लवकर होगी बाहेर,
हळदी कुंकू लावले.
जा घेऊन ये मग लवकर पट दिसणार. हा लिंब काय शिटावर ठेवली काय?
अहो गाडी वळवा आणि चाका खाली ठेवा, तेवढं पण कसं सांगावंच लागतंय सगळं.
तर साईडला ना तर अंगावरच घालली गाडी. आता
दादा मोबाईल पण तिथं ठेवा.
गाडी माझी कामाला नाही, ड्रायव्हर नाही मी तुझ्याकडे.
ड्रायव्हरच आहे सध्या, आज तर ड्रायव्हरच, एवढं लक्षात ठेवा.
गाडी मी चालवतो, हिशेबात बोल नीट जरा.
तुमच्या सोबत तुमची पोरगी पण आहे म्हणून तुम्ही नीटच चालवता आणि ही नक्की मला माहिती आहे.
गाडी गाडी कॅमेरा कसा तिचा बघ.
अरे जा.
मला बायको भेटणार नाही हो.
ला तुला गाडी येते का रे? खरं टेन्शन नाही राहिले मला. पप्पा बघ तू कसं गाडी चालवायला लागलाय बघ.
थांब थांब, येतंय.
थांब जरा दोन मिनिटं.
आपल्याला पण जायचंय. घालतो ना अंगावर गाडी.
हा.
भैया, दमानी जावा, दमानी गाडी चालव, दमानी चालवतो भैया, गाडी चांगली चालवतो, काय नाही. बघितलं, कुणाला विश्वास नाही, माझ्या आत्याला विश्वास आहे माझ्या. हा मग मस्त छान. कितीदा बसली
कधी हो?
मसली की
कधी? कुठं तर जाताना?
नाही नाही बसली ती का मला माहिती चांगलं.
नाही नाही आणि पण नाही बाई, या गाडी छान चालवतो
काय नाही, काय नाही.
नाही का
दमाने, एकदम चांगली चालव.
ए, नाही, खरं आम्ही बसणार आहे हो, गाडीत असते नाही बसणार आहे.
पूजा बसली बघ गाडी.
मीच बसलीये, मी तर लय लांब बसली, तू इथल्या इथं तर गेलती.
हा.
गाडी नीट चालवते, नको टेन्शन घेऊ.
गाडी मी भाजी चांगली म्हणजे बस.
मी माझं मला टेन्शन नाही हो, बाकीच्यांना टेन्शन आलंय. आम्ही तुला आलंय.
मला तर लय आले.
लय आलंय. नाही चालवते गाडी. चल. बरं, ह्याला काय करायचं असतं, कसं करायचं असतं?
गाडी नीट चालवतोय रे मी.
अं, ही कर की पूर्ण ताट आण की.
पूजा करायची माहित नाही तुला खरंच.
अं, ही काय करायचं साखर दिवा, अं, तांदूळ, साखर आहे, दोन अगरबत्ती.
पूजा करा ना.
मला ग्रान
गुलाल टाका.
हम्म.
कारण ह्याला चाललेत ना.
सोनारी. चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. या आरूकडे पण बघा. हा का ना आरू टकलीला घाम आलाय तुझ्या पूर्ण. हा मग एक काम कर, राहू दे, तुम्ही राहा, मी पूजा विनोबा जाऊन येऊ आम्ही.
जाऊ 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 मी
थोडं बघितलं.
तर
जाऊ म्हणले उलट. मला आताच मामाचा फोन आलता, या मठ वस्तीला चारशे रुपये प्रवेश आहे.
हा, चला गपचूप, चला बसा गाडी. चला मित्रांनो, पचका लय जोरात झाला आईचा. लगाई लगाई पूजा चालू इकडे बघ, मस्त स्वस्तिक कसं काढलंय बघ.
दोन्ही आहे ना ग, ते जण होतोय ना पूजा.
स्वस्तिक काढायला हिच्याकडनं शिकाव कोणतर.
पूर्वीला पूर्वीला लावायला लागतं. आता हळदी कुंकू टाकली. आहे प्रसाद दिवा लावू तेवढं.
काडीपिटी खिशातच असते तुझ्या.
अरे ताटात न उचललेला का एवढा कसा आहे का? ए गोल्या सरक पण ना गोल्या येतो ना तू? बरोबर गोल्या येतो का तू? न तू गेल्यावर आजच्या परशा कोण व्हायचं इथं?
पूर्वीला टाका.
जर घरात जाऊन ठेवून.
भिजलं वाऱ्यानं नाही गेलं ग.
अरे थांब की गोल्या.
गोल्या अंगावर पडन. हे घरात ठेवून जा.
लागलं लागलं.
ए पूर्वी,
ए पूर्वी इकडे ये ग.
नुसतं येड आहे बघ बघ की.
ए परी इकडे ये.
परी परीला पाठव. घरात ठेवून या.
तिकडे ठेवून घरात जा. कोणाला शिकवायला लागली का लावा लागली.
चलायला लवकर चल.
चला लवकर मित्रांनो, आता पूजा बिजा चालू आहे गाडी
बस तरी.
परी
मस्तपैकी. कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
ए पूर्वीला बोलव जा.
आता आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला कळत असेल. म्हणजे सोनारीला चाललोय. सोनारीवरून परत कुठं जायचं? सोनारीवरून बाय, बायावरून अंकली अंकोली.
आणि मग तिथून पुण्याला.
हा तिथून पुण्याला तुझ्या तुझ्या घरी तुला सोडतो.
हा
माझं दुसरं लग्न करून मी घरी येतो आमच्या आरूला घेऊन.
दुसरं लग्न लयच उतावळा नवरा झालाय.
पुण्याला जायचं आहे मग.
उतावळा नवरा न गुडघ्याला भाषण झालंय मार.
गुडघ्याला बाचिंग काय नाहीये, बघू बांधू लवकर.
पुरी ले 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 वैतागलेली आहे, तिचं कॅन्सल झालेलं आहे.
आयु <laughs> पुरी काय कॅन्सल केलं का तू?
कडवाई
तांदूळ टाक, तांदूळ.
पूर्वे गप गप रड, जाऊ दे गप रड.
ठेव अशी. हा जरी ठेवून या बरं.
पूर्वे इकडे बघ.
हा सॉरी सॉरी.
इथं लावून तुळशी
तुळशीला लावायची.
पप्पाकडे बघ केलं आरूला.
ही पप्पाला
गरम व्हायला लागलं जास्त.
चाललंय
अरे जाय की गेला का कॅमेरामॅन आहे,
अरे धर गेला तुला काय कशाला ठेवलंय तुला इथं?
तुला बोलता येत नाही काय? हा अरे गोले गोले आम्हाला जायचंय लागा तिकडे. सरक तू उतर बरं गाडीवर. कडकड करू नको सरक. पप्पा सांगावं त्याला एक दोन चॉकलेट द्या त्याला, द्या आकलून.
ए तुला चॉकलेट देऊ चॉकलेट.
जातो घरात जाऊन बस, तुला नेच बीत नसतोय आम्ही. आरू आता आपण कुठे चाललोय?
बाप्पाला आहे ना बाप्पाला.
तू पण राहते घरात, राहते घरी इथं.
हो बाप्पाला.
सोडा आरूला पण पप्पा.
चालेल.
कोण आहे कोण आहे कोण आहे? सा गाडीला सोडबत येऊ त्याला.
चला बसा गाडीत. लोक आहे का?
माग बसा, माग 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 बसा जावा.
लोक आहे का? नाही मी पुढे बसणार आहे, पुढे बसणार आहे.
ए आबीला बसणार, आबी बसणार आहे पुढं. बस माग चल. हे चल आब्या, तुझ्या तुझ्या जागेवर बस लवकर. जागा पकडा लागले, जागा
पण मी बसायला लागली.
मी पुढे
चोर.
मी पुढे बसणार आहे,
बसणार आहे.
अगं तू झोपली बिपली म्हणजे परत
मी पुढे बसणार आहे. भटकी
मी बसलो आता.
ए कडू.
आता भांडण करत बसू नका. जावा आता, सोडा सोडा दरवाजा हो साईडला सर.
म्हणून काय
उघडताय दरवाजा. तिथं काय नाही, तिथं काय नाही, असं उघडायचं.
बघा उघडलेली गाडी तुमची. ती गेल्यानंतर ना उघडले.
जा बस लवकर. आरू तुला नाही न्यायचं.
नाही बोलायचं
तर चला मित्रांनो, भरपूर उशीर झालाय, आता जाऊया डायरेक्ट.
आरू टाटा.
अजून कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. काडीपिटी माझ्या हातातच राहिली.
आपल्याला जायचं आहे.
किती आजीला बसू दे की.
नाही, तुझी जागा आहे
अशी कशी आहे अगं तू?
पप्पा सारखी.
ए ए पोर रडायला लागला, घे की त्याला तिकडे.
पोर रडायला ते
ए इकडे आण तिला,
ती ही नाही काय करू.
काकाला घे की तिला.
इथे राहू दे आणि इकडं.
आई उतरव तिला,
चल खाली उतर.
उतर खाली.
मला बसू दे की, आपण दोघी बसू, आपण दोघी बसू, आपण दोघी बसू की.
ती एकटी बसती पुढं. हा,
आता काय माणसं आहेत खाली गाडी एकटी कुठे बसते
ए ये इकडे चल, पप्पा बशी बस, ये
एकटीला बसायचं
ज्ञानबा?
पप्पाकडे चल, ये ये पप्पाकडे ये.
तिला.
काय काय इथं बस की तू.
ना
उचल पाच मिनिटं बापरे साहेब, तूच उचल घे.
काय ते काय
हा बघ बघ रे,
ये चल ये. मामा आला.
अयो अयो, तोंड कसलं केलंय.
मांडीवर ये, मांडीवर ये.
आता कच वाटतंय.
व्हिडिओ काढायचे नाही माराय नाही.
सारखा जरा इकडं.
तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही सोनारीच्या एकदम जवळ आलोय, म्हणजे तीन चार किलोमीटर राहिली Sonari. तर आता सगळ्यांची रेटिंग घेऊया माझ्या ड्रायव्हिंग बद्दल. तर तुम्हाला माझी ड्रायव्हिंग कशी वाटते सांगा लवकर. तुम्हाला विचारतोय काय पर्यंत
मागणं गाडी हॉर्न वाजवायला लागली, नीट चालवा अगोदर.
सांगाय ना कशी वाटली गाडी चालणं माझं.
अहो तुम्ही वीसच्या पुढे घेईनच नाही गाडी, तर काय सांगायचं ना.
तू झोपली होती तेव्हा गाडी शंभर वर घेतली होती.
रोड रोड स्टार आहेत म्हणा.
दोन वाजायला आले. रोड
मग काय तर
मामा काय म्हणतात ते?
बरोबर आहे की रोड स्टारच आहेत.
होय
असले रोड असल्यावर मग काय वीस न घेऊ गाडी तर शंभर न घेऊ गाडी.
आभी तुला काय म्हणायचंय?
काय म्हणायचं तुला, तुझी फिलिंग काय?
मी तर झोपलो होतो, मला काय माहितच नाही गाडी कशी चालवली.
बघा ती इतका झोप झोप लागली त्याला तुमचं ड्रायव्हिंग बघून.
टेन्शन मध्ये मला झोप लागली. मी म्हणलं आता भीत भीत बसण्यापेक्षा झोपलेलं बरं, म्हणजे काय
बरं झालं.
डोळे बंद करून ना.
कळणार नाही. हा काय कळणार नाही गाडी काय झाली काय नाही.
होय चला मग आता मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
हा.
आता मंदिरापाशी अवघ्या पाचच मिनिटात जातोय.
देवापाशी
चला बस. तर मित्रांनो फायनली आम्ही सोनारीमध्ये पोहोचलोय. आरू कुठे गेली?
अरे पदर घेतलाय डोक्यावर,
आरू गावाला गेली, गावाला.
काय आरू एवढं ऊन लागायला लागलं तुला?
ऊन ऊन लागायला लागलं.
आरू चल तुला तुझे मित्र दाखवतो, चल तुझ्या मम्मीच्या इकडले पाहुणे दाखवतो, पाहुणे राहू चल आता.
तुझ्या पप्पाची जी नवीन नवीन गर्लफ्रेंड बनवत आहे ना पप्पा, ती बघ.
चला तुला मस्तपैकी माकड बिकड दाखवतो. माकड बघायचं का आरू तुला? अय आरू माकड बघायचं?
अरे म्हणली मला काय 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 घेऊन द्या खेळायला.
आरूला काय खेळायला बिळायला घ्यायचं नाही. आरूला खेळायला घेतल्यावर मग तिथंच ठेवून जावं लागेल आरूला.
काय मग
हाय का नाही आरू?
का पैसे आणले नाही काय? उगाचच तोंडवर करून घेऊन आले.
गरीब माणूस आहे का हो, इज्जत घालायला लागली माणसं तोंडाकडे बघायला लागली, वेड्यासारखं करत जाऊ नको.
बघू द्या.
काय
रोड रोड स्टार आहे मामा, काय म्हटलं तुम्हाला?
रोज स्टार आहे म्हणजे रोज स्टार. चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर बघू शकता मग मित्रांनो, हे मंदिर परिसर आहे. आहे का नाही मंदिर परिसर भारी का नाही?
वाव, वडापावच्या वासायला लागलाय.
हा तुझा उपास आहे ना? उपास असला कसला पकडलाय?
तुम्ही काय उपासाचं पण घेऊ देणार असलं कसलं काय माहित.
हम्म असली कसली हावरी आहे का तू?
तुम्ही तुम्हीच हावरे तो काय घेऊन पण देत नाही.
सारखं खायचंच कसं मन देते? जरा नीट जरा ही कर की. उपास पकडला ना तर उपास कशासाठी पकडतात माहिती ना?
बरं, उपासाचं काहीतरी घेऊन द्या.
चल हे हावरे, चल मंदिराला पहिल्यांदा पाया पडून येऊ. अरे ऊन लागतंय म्हणल्यावर लगेच डोक्याला जरा रुमाल बिमाल.
रुमाल बांध, कोण ओळखणार नाही ना तिला.
बरोबर आहे, तिला पण ओळखणार नाही म्हणून रुमाल काढायला लागली.
तुमच्यासारखी जरा मामा.
माझ्यासारखी नाही ग, तुझ्यासारखी. तरी एखादी तोंडाला बांधून आली असती.
हा, देवाला आले काय कुठे फिरायला थोडी आले.
हा तर मित्रांनो, मंदिरामध्ये लाईनीत थांबलोय आता. चला आता लाईनीत थांबून दर्शन घेऊया. ऊन तर एकदम जोरात पडलंय.
मामा
आमच्या आरूची टक्कल पण पूर्ण ही झाली. अय टकलू, इथं बघ की,
मी तिथे झाडाखाली घेऊन थांबू का आरूला? लाईन आल्यानंतर मला सांगा, मी मध्ये येते.
भारी आयडिया दिली तुम्हाला. चला आरू, आपण तिथे जाऊन थांबू आता. जाऊ का आता आम्ही तिथं? जाऊ का?
ऐकू नाही ना.
हॅलो.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता दर्शन बिर्शन घेतो, दर्शन झाल्यावर भेटू.
हॅलो.
अरे पंधरा मग बघितला ना आता?
कोण आले? वरती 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 वर बस.
बघितलं तू? हो, तिकडे वरती बसली. हो हो हो. हा, तुझ्या मम्मीचे पाहुणे ती बरं का? आहे का नाही तू? आहे ना?
काय
आता मोठा कराय ना, कराय म्हणते म्हणली मित्रांनो.
काय पण काय
तुझ्या घरचे पाहुणे हो तिकडे बसले ती.
तुमच्या गर्लफ्रेंड
अरे इकडे बघ,
ज्याला गुलू गुलू बाहेर जाऊन बोलता ना त्या
देवाला आलोय आपण, जरा नीट बोल.
तुम्ही पण देवाला आलाय, नीट बोला जरा.
चल लवकर. गाठून आलो म्हणून मित्रांनो गर्दी खूप भरपूर आहे. आहे का नाही तू? गर्दी भरपूर आहे ना?
आम्ही थोडं तो पण थोडं टाकायचं दोघांचं. पिल्ल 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 इकडे
लगा
किती भीतो लागा.
मला भीती वाटते रे मुला केलं.
ते पिल्ल बघ इकडचे काढ. आम्ही आम्ही पिल्ल पिल्ल घेतले का?
मोबाईल कडे पोहोच जाणार.
हे कॅन्सल.
काय करायचं?
पिल्लू केवढे बाय बाय.
हो मित्रांनो, दर्शन एक नंबर झालं. तू कशी थांबली बा तिकडं भेट भेट.
माननीय संजय खंडागळे सांगली या भाविकांनी कलशाच्या बांधकामाकरिता दोनशे एक रुपयाची देणगी मिळाली.
घरच्या घरच्या आठवण आली
तुमच्या गर्लफ्रेंडची आठवण आली,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा रितूला घरच्या आठवण आली त्यांना
तुमच्या
माननीय संजय
बघून आता.
गर्लफ्रेंडची आठवण आली हो.
खंडागळे सांगली या भाविकांनी दोनशे एक रुपयाची देणगी मिळाली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
साखर
सुभाष पवार
तर चला मित्रांनो, दर्शन एक नंबर झालंय.
रागानं बघायला लागलं,
या भाविकांनी एकशे एक रुपयाची देणगी मिळाली.
काय
धन्यवाद, धन्यवाद,
रागानं बघायला लागलं तुला.
खाल्लं का?
धन्यवाद.
नाही खात नाही, चला.
चले
तर मित्रांनो तर मित्रांनो दर्शन एक नंबर झालं है ना.
आला का बोबडी वळायला लागली.
पेज प्याला पाणी प्याला
तर म्हणजे गर्दी खूप होती. आता यात्रा चालू आहे, चैत्र महिना चालू आहे,
अभी प्याला पाणी.
हम्म.
त्याच्यामुळे गर्दी खूप होती. दर्शन तर एक नंबर झाले. कसं वाटलं तुला दर्शन करून?
एकच नंबर.
चला मग आता दोन नंबर करूया.
दर्शन चांग एक नंबर.
काय ते?
दोन नंबर कुठे?
तर मित्रांनो चला व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता आम्ही इथून चाललोय थेट बायाला, मग परत बायामधून कुठं डायरेक्ट अंकोली, ना अंकोलीतनं डायरेक्ट घरी. तुला कुठं जायचं आहे आधीमध्ये? काय स्टॉप कुठं थांबवायचं बिंबवायचं आहे?
कपडे घ्यायचे तिला म्हणते.
तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, भेटू लवकरच बायामध्ये, बरोबर का? तर तर मित्रांनो बायाच्या खंडोबाला आलतो, तर इथं पण दर्शन मस्त झालं, पण आज रविवार असल्यामुळं थोडीफार गर्दी राहिली इथं.
तुला काय झालं हसायला?
तर त्याला काय हरकत नाही, दर्शन एकदम मस्त झालंय.
इथून वर जायचंय.
हम्म? नाही इकडून चल की, चला मस्तपैकी चक्कर मारून.
तुला हसायला काय झालं ग? मला काहीतरी बोलल्यावर? आ
तुला भारी वाटतं तुला बोलल्यावर, आहे का नाही आरो?
हा गालात हसू नको.
आरो माझ्यात
ए नजर आहे नीचे.
आता इथनं पुढं आरो
कपडे कसले घाणजर झाले.
आरूचे कपडे आहेत बदलायचे, माझे पण आहेत. चला आता मस्तपैकी मग गाडीमध्ये ठेवले ते.
आणलेत का तुम्ही? कुठे?
तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
हो लो आण.
अजून आता अंकोलीला जायचंय. तर आता पाच वाजले ती, आता किती वाजतील काय माहिती. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.